नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, काल म्हणजे 11 मार्च 2025ला NSEने New Index Launch केला आहे. तर त्या इंडेक्सबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडं डिटेलमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जो इंडेक्स NSEने काल लॉन्च केला आहे तो आहे सेक्टरल इंडेक्स. तर मित्रांनो, या सेक्टरल इंडेक्सचा फायदा असा होतो. तर मित्रांनो, हा आपण एका एका एक्झाम्पलद्वारे समजून घेऊ. तर मित्रांनो, समजा IT सेक्टरवर एखादी अपडेट आली तर मित्रांनो, त्याचा इम्पॅक्ट आपण सरळ त्याच्या सेक्टरल इंडेक्सवर बघू शकतो. आणि IT सेक्टरचा सेक्टरल इंडेक्सचे नाव आहे निफ्टी IT. आणि मित्रांनो, आता केमिकल्स सेक्टरवर कोणताही अपडेट आला तर सरळ आपण त्याच्या इंडेक्सवर पाहू शकतो. कारण मित्रांनो, काल NSEने न्यू सेक्टरल इंडेक्स लॉन्च केला आणि त्या इंडेक्सचे नाव आहे निफ्टी केमिकल्स इंडेक्स. आणि मित्रांनो, आता केमिकल्स सेक्टरवर कोणतीही अपडेट आली तर त्याचा इम्पॅक्ट आपण सरळ निफ्टी केमिकल्स इंडेक्सवर पाहू शकतो. कारण मित्रांनो, यात केमिकल सेक्टरचे टॉप कंपन्या राहणार आहे. या इंडेक्समध्ये केमिकल सेक्टरच्या टॉप 20 कंपन्या राहणार आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, काल 11 मार्च 2025ला NSEने जो सेक्टरल इंडेक्स लॉन्च केला त्याचे नाव आहे निफ्टी केमिकल्स इंडेक्स. तर चला, याला थोडं डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, NSEने निफ्टी केमिकल्स इंडेक्स 11 मार्च 2025 म्हणजे काल लॉन्च केला. आणि मित्रांनो, यात टोटल 20 स्टॉक्स आहे. आणि मित्रांनो, हा इंडेक्स वर्षातून दोन वेळा रिबॅलेन्सिंग होणार आहे. म्हणजे मित्रांनो, या इंडेक्समधून वर्षातून दोन वेळा चेंजेस होणार आहे. तर मित्रांनो, चला आता बघूया या निफ्टी केमिकल सेक्टरमध्ये कोणत्या स्टॉक्सचे किती वेटेज राहणार आहे. तर मित्रांनो, या इंडेक्समध्ये सगळ्यात जास्त वेटेज राहणार आहे pidilite industries लिमिटेडचे 13.35%. तसेच SRF लिमिटेडचे या इंडेक्समध्ये वेटेज राहणार आहे 13.24%. तसेच UPL लिमिटेडचे या इंडेक्समध्ये वेटेज राहणार आहे 10.45%. तसेच या इंडेक्समध्ये PI industries लिमिटेडचे वेटेज राहणार आहे 7.98%. तसेच या इंडेक्समध्ये सोलार इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेडचे वेटेज राहणार आहे 6.92%. तसेच या इंडेक्समध्ये मुरुगप्पा ग्रुपची दिग्गज कंपनी कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडचा वेटेज राहणार आहे 6.39%. तसेच या इंडेक्समध्ये गुजरात फ्लोरोकेमिकल्स लिमिटेडचे वेटेज राहणार आहे 4.78%. तसेच या इंडेक्समध्ये नवीन फ्लोरिन इंटरनॅशनल लिमिटेडचे वेटेज राहणार आहे 4.29%. तसेच या इंडेक्समध्ये दीपक नायट्राईट लिमिटेडचे वेटेज राहणार आहे 4.15% आणि या इंडेक्समध्ये लिंडे इंडिया लिमिटेडचे वेटेज राहणार आहे 4.07%. तर चला मित्रांनो, आता आपण असे 20 स्टॉक्स बघणार आहोत जे NSEच्या निफ्टी केमिकल इंडेक्समध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, त्या 20 स्टॉक्समध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे आरती इंडस्ट्रीज लिमिटेड, नंतर आहे अतुल लिमिटेड, नंतर आहे बेअर कॉर्प सायन्स लिमिटेड, नंतर आहे चंबल फर्टिलायझर्स अँड केमिकल लिमिटेड, नंतर आहे कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड, नंतर आहे दीपक नायट्रेट लिमिटेड, नंतर आहे EID Parry India limited, नंतर आहे गुजरात फ्लोरोकेमिकल्स लिमिटेड, नंतर आहे गुजरात नर्मदा valley fertilisers and chemicals limited, नंतर आहे हिमाद्री स्पेशालिटी केमिकल लिमिटेड, नंतर आहे लिंडे इंडिया लिमिटेड, नंतर आहे नवीन फ्लोरिन इंटरनॅशनल लिमिटेड, नंतर आहे PCBL chemical limited, नंतर आहे pidilite industries limited, नंतर आहे PI industries limited, नंतर आहे सोलार इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड, नंतर आहे SRF limited, नंतर आहे सुमितोमो केमिकल इंडिया लिमिटेड, नंतर आहे tata chemicals limited, नंतर आहे UPL limited. तर मित्रांनो, हे होते ते 20 स्टॉक्स जे NSEच्या निफ्टी केमिकल इंडेक्समध्ये राहणार आहे. आणि मित्रांनो, यामुळे या स्टॉक्समध्ये आपल्याला इन्फ्लो पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.